12 नगरसेवक होते, आता तर पक्षामध्ये 40 नगरसेवक, 3 आमदार, जिल्हा परिषद सदस्य एवढे असताना निश्चितपणे doctor pradeep pawar हे खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मागचे पंचवार्षिक आठवा, त्यावेळेस उन्हातानामध्ये तुमच्या बरोबर vasant gite एकदा बोलणारा, एकदा भाषण करणारा, एकटा सचिन ठाकरे, एकटा इचम वकील असं असताना जनतेने जे भरून भरून 2,16,000 मतं दिले ते फक्त राज ठाकरे म्हणून दिले, vasant gite म्हणून नाही. आणि म्हणून हेमंत गोडसे हेच विसरले, त्यांच्या डोक्यामध्ये हवा गेली आणि त्यांनी सांगितलं की ती मतं माझी आहेत. आणि म्हणून मित्रांनो, कळकळीची विनंती करतो, ढिकले साहेब या ठिकाणी बोलणार आहेत, तीन आमदारांचे काम जनतेसमोर आहे, विरोधी पक्षातल्या आमदारांना निधी मिळतो किती हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वाचतायत, रोज टीव्हीवर बघतायत. आणि म्हणून तिन्ही आमदारांचं जे काय असेल काम ते ढिकले साहेब या ठिकाणी मांडणारच आहेत. परंतु तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो, आता सुद्धा केबल नेटवर्क हे संपूर्ण शहरामध्ये बंद केलंय, याचा बदला तुम्हाला आम्हाला घ्यायचा आहे. कशा पद्धतीने हा सूड उगवला जातोय लक्षात घ्या. आजही पैशाचा आमिष दाखवला जात आहे आणि आपण आपसामध्ये भांडतोय, जातीपातीचं राजकारण करतोय. अरे मागच्या 5 वर्षाला कुठं होती जात, कुठं होता विकास? आणि त्याच वेळेस चारी मुंडे चित केले असते तर आज हे सगळे मुर्दे उभे राहिले नसते. आणि म्हणून आपल्याला शपथ घ्यायची आहे, आपल्याला शपथ घ्यायची आहे. मागचा पराभव हा वचपा आपल्याला काढायचा आहे. जात पात बाजूला ठेवा आणि विकासाच्या मार्गाने निघालेल्या नरेंद्र मोदीला पंतप्रधान करण्यासाठी 2.5 वर्षापूर्वी ज्या राज साहेबांनी ते भाकीत केलं होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. पक्षाने केलेली कामं तुमच्या समोर आहेत. असा एकमेव पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे की जे सतत 8 वर्ष कामं करतोय. UPSC असो, स्पर्धा परीक्षा असो, रेल्वे भरती असो, स्टाफ सिलेक्शन असो, अपंगाचा प्रश्न असो, महिलांचं हॉस्पिटल असो, शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस स्टेशनची निर्मिती असो, हे सतत जर करीत आला कोण करत असेल तर हे नाशिक शहराचे 3 आमदार आणि 40 नगरसेवक काम करत असतात.
आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, एक सुशिक्षित तरुण उमेदवार आपल्याला मिळालेला आहे जो आपले प्रश्न दिल्लीच्या तक्त्यावर मांडू शकतो. आणि हे दिल्लीला जायच्या अगोदरच यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, आपल्याला कळतंय. आणि म्हणून हे भ्रष्टाचाराचं पार्सल मुंबईला पाठवायचं असेल तर सर्वांनी बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून एका दिलानं, एका शक्तीनं 24 तारखेला डॉक्टर पवारांना निवडून द्या, एवढी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.